नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Lokseva mahiti kendra. मित्रांनो, आज दिनांक 26 एप्रिल 2024, आज phase 2 election voting आहे. मित्रांनो, आज आपण बघू शकता महाराष्ट्र पर्सेंटेज वोटिंग किती झालं, लाईव्ह बघू शकता मोबाईलद्वारे की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती झालं, कोणत्या स्टेटमध्ये किती झालं, हे आपण लाईव्ह आपल्या मोबाईलद्वारे बघू शकतो. सध्या किती वोटिंग झालेलं आहे किंवा आपण येणाऱ्या पुढच्या निवडणुकामध्ये जे फेज आहेत त्या फेजमध्ये पण सुद्धा किती राज्याचं किती वोटिंग झालं, जिल्ह्याचं किती वोटिंग झालं, हे आपण आपल्या मोबाईलमध्ये 2 मिनिटामध्ये अगदी बघू शकतो. तर मित्रांनो, आपण या आज व्हिडिओच्या माध्यमातून हीच माहिती बघणार आहे, तरी व्हिडिओला पूर्ण नक्की बघा. मित्रांनो, आपल्याला लाईव्ह वोटिंग पर्सेंटेज बघण्यासाठी प्ले स्टोअरवरती जाऊन Voter turnout हे ॲप डाउनलोड करायचे आहे व ओपनवरती क्लिक करायचं आहे. ओपनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला असं याच्यावर स्क्रीन दाखवेन Voter turnout म्हणून, हे आपल्याला जाऊ द्यायची आहे. याच्यानंतर आपल्याला यामध्ये लँग्वेज देण्यात आलेले आहे इंग्लिश व हिंदी. यापैकी आपल्याला जी लँग्वेज सिलेक्ट करायची आहे ती लँग्वेज आपण इथे टच करायची आहे व समोरच्या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. आता आपण यामध्ये बघू शकता सिलेक्ट इलेक्शन टाईप आपल्यामध्ये इथे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये आपल्याला दोन इलेक्शन टाईप दिलेले आहे, पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सी आणि असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सी. यामध्ये आपल्याला सध्या चालू असलेल्या इलेक्शनचं बघण्यासाठी पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सी जनरल यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर खाली प्रोसीड बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्याच्या नंतर आपण यामध्ये आता बघू शकता आपल्याला जे स्टेट वाईज पर्सेंटेज आहे ते दाखवण्यात आलेलं आहे. आसाममध्ये 70% तर बिहारमध्ये 53.03% या प्रकारे आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. यामध्ये आपल्याला आता महाराष्ट्र बघायचा असल्यास महाराष्ट्रावरती क्लिक करायचं आहे. महाराष्ट्रावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला येथे सुरुवातीला जिल्ह्यावाईज आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पर्सेंटेज वोटिंग झालं ते यामध्ये बघू शकता. यामध्ये बघा आता वर्धा 56.66%, बुलढाणा 52.24% या प्रकारे आपण बघू शकता. आणि इकडे या राईट हँडला ऑल ACमध्ये आपण तालुका वाईज वोटिंग बघू शकतो. यामध्ये आता अचलपूर, अकोला यामध्ये आपण बघू शकतो बुलढाणा 42% तर चिखली 53% झालेला आहे. 5 वाजेपर्यंत हे वोटिंग आपल्याला दाखवत आहे, तर 6 वाजेपर्यंत आपण 6 वाजता चेक करू शकतो की टोटल आपल्या तालुक्यामध्ये वोटिंग किती झालेलं आहे. आपण या माध्यमातून 2 मिनिटांमध्ये अगदी मोबाईलमध्ये बघू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.